तळ्याचं राखण करणारा तळ्यातलं पाणी पेल्याशिवाय राहील का? ज्याच्यापाशी न्याय मागितला जातो तोच चोरी करू लागला तर काय म्हणायचं? ती पण अशी तशी नाही तर अंमली पदार्थांची. आपल्या पदाचा चुकीचा वापर करून एका न्यायाधीशाने काय कांड केला आणि त्याच्यावर काय कारवाई झाली, पाहूयात सगळी स्टोरी या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. Irfan Shaikh नावाचे न्यायाधीश मुंबईतल्या एका न्यायालयात अतिरिक्त न्यायदंडाधिकारी म्हणून काम करत होते. अंमली पदार्थ विरोधी कायद्यात जे खटले चालतात ते या न्यायाधीशांच्या समोर चालायचे. पण हे न्यायाधीश स्वतःच तो मुद्देमाल जप्त केला जायचा त्याच्यावर डल्ला मारायचे. जे अंमली पदार्थ त्यांच्या कस्टडीत ठेवले जायचे त्यांचं हे महोदय स्वतःच सेवन करायचे. एवढंच नाही तर ते त्यांच्या मित्रांना पण द्यायचे. बघा, हा मुंबईमध्ये न्यायाधीश म्हणून काम करणारा माणूस आपल्यावरती कोणच नाही म्हणून त्यांची किती हिंमत वाढली. दोन ऑक्टोबर दोन हजार एकवीसला म्हणजेच साधारणपणे चार वर्षांपूर्वी शाहरुख खानचा पोरगा एका क्रूजवर अंमली पदार्थाचं सेवन झालेल्या पार्टीत सापडला होता. समीर वानखेडे यांनी तिथे छापा मारला होता. शाहरुख खानचा पोरगा आर्यन खानला त्यावेळी अटकही झाली होती. त्यावेळी त्या क्रूजवर जिथे पार्टी सुरू होती त्याच ठिकाणी हे न्यायाधीश ईरफान शेख देखील होते. त्यांच्यावर असा आरोप असल्याचा दावा प्रसारमाध्यमांनी केला आहे. नशेत असणारे इरफान शेख यांनी त्यावेळी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थाचं सेवन केलेलं होतं. मात्र समीर वानखेडे यांच्या टीमने त्यांना वाचवल्याचा आरोप आहे. त्यावेळी इरफान शेख यांना सेफी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र कुठेही त्याची नोंद झालेली नाही. तिथून त्यांना पुढच्या उपचारासाठी मुंबई पालिकेच्या नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण या न्यायाधीशांची जरब एवढी की रेकॉर्डवर याची कुठेही नोंद झाली नाही. पण इथे फार मोठी चूक त्यांच्याकडून किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तींकडून झाली, ती म्हणजे ब्लड आणि युरिन टेस्ट जी त्या पालिकेच्या रुग्णालयात करण्याची सुविधा नव्हती ती त्यांनी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये केली. आणि त्या टेस्टमध्ये म्हणजेच ब्लड टेस्टमध्ये स्पष्टपणे आढळून आलं की त्यांनी कोकेन घेतलेलं होतं. दोन हजार एकवीसला हा प्रकार घडला. माहिती अधिकार कार्यकर्ते केतन किरोडकर यांनी याचा पाठपुरावा सुरू केला होता आणि या ब्लड टेस्टच्या पुराव्याच्या आधारे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. हे प्रकरण अजूनही न्यायप्रविष्ट आहे. मात्र हे सुरू असताना उच्च न्यायालयाची शिस्तपालन समिती आहे, तिने या प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. या काळात हे न्यायाधीश इरफान शेख सांगली आणि नंतर पालघर इथे कार्यरत होते. मात्र उच्च न्यायालयाच्या शिस्तपालन समितीला ते दोषी आढळून आले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर आता बडतर्फीची कारवाई करण्यात आली.
मात्र आता प्रश्न विचारला जातोय की जर ते दोषी आढळले असतील तर त्यांच्यावर बाकीच्या गुन्हेगारांसारखी अटकेची कारवाई का होत नाही? न्यायाधीशाला या देशात वेगळा नियम आहे का, असाही प्रश्न इथे उपस्थित केला जातोय. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की लोकशाहीचे चार स्तंभ आहेत. त्यापैकी लोकांचा सगळ्यात जास्त विश्वास या न्यायव्यवस्थेवर आहे. कुठेही काहीही झालं तरी उशिरा का होईना पण न्याय हा सर्वांना समान आहे हे आपल्याला वाटतं. अशात कधी न्यायाधीशांच्या संदर्भात एखादी बातमी किंवा केस समोर येते तेव्हा सगळ्यांचंच त्याच्यावर लक्ष जातं. हा स्वतःच ड्रग्ज घेत असलेला न्यायाधीश असेल, नाहीतर मग मध्यंतरी एका न्यायाधीशाच्या घरी आग लागली म्हणून अग्निशामक दलाचे लोक आले आणि आग विझवली, पण त्यांच्या घरी कोट्यावधी रुपयाची रोकड सापडली. हे आहेत आपल्याला माहीत असलेली प्रकरणं जी न्यायपालिकेच्या ताकदीचा वापर करून दाबली जात असतील त्यांचं काय, असा प्रश्न सर्वांना पडतोय. तुमचं याच्यावर काय मत आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच घडामोडींच्या अपडेटसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.